नमस्कार, world of shobha या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. पाहूया आज मी world of shobha चॅनलवर कोणती रेसिपी अपलोड करते. आज रेसिपी हिरव्या मुगाची भजी. सात ते आठ तास मूग मी भिजवून घेतलेले आहेत. भजीच्या रेसिपी world of shobha चॅनलवर अपलोड केलेल्या आहेत, ज्यांनी कोणी पाहिल्या नसतील ते पाहू शकतात. छान टेस्टी भजी होण्यासाठी एक वाटण तयार करून घेते. एक चमचा धणे, एक चमचा जिरे, एक चमचा चिरलेला आलं, चार पाकळ्या सोललेला लसूण, थोडी कोथिंबीर. मिक्सरला वाटून घेते. भजीसाठी वाटलेला मसाला असा जाडसर हवाय मसाला. ज्या वेळेस आपण मुगाची भजी बनवतो, मुगामधलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आहे. मूग मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. मूग मिक्सरला वाटून घ्यायचे, फाईन पेस्ट करायची नाही, थोडं रवाळ असं मूग मिक्सरला वाटून घेते. पाहू शकता तुम्ही, भजीसाठी हे वाटलेलं मिश्रण असं हवंय, फाईन पेस्ट करायची नाही. तुम्ही मूग भिजत घालून भरपूर रेसिपी बनवू शकता आणि त्या रेसिपी पौष्टिक होतात. थालीपीठं, आप्पे, धिरडी, मूग भिजवून त्याचं सूप छान होतं. भजीसाठीचं मिश्रण बाउलमध्ये काढते. भजी आणखी टेस्टी होण्यासाठी मी बारीक चिरलेला कोबी घेतलाय एक वाटी, बारीक चिरलेला पालक वापरू शकता, वाटलेला मसाला, मी धणे जिरे सुद्धा वाटून घेतलेत, एक चमचा काश्मीरी लाल तिखट, अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद, बारीक चिरलेला कढीपत्ता, चिरलेली कोथिंबीर, दोन चमचे तांदळाचं पीठ. पीठ मी चाळून घेतली आहेत, पाणी न वापरता मूग मी मिक्सरला वाटून घेतलेत. आता अंदाजाने थोडं थोडं बेसन घालते. दोन चमचे बेसन घातलेलं आहे, लागलं तर बेसन थोडं ॲड करू शकतो. चवीनुसार मीठ मिक्स करते.
पाहू शकता असं मी भजीचं बॅटर बनवून घेतलेलं आहे. घट्टही नाही आणि सैलही नाही. हे पहा, असं असं हवंय. भजीसाठी बॅटर तयार.
नवीन नवीन रेसिपी पाहण्यासाठी world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा. मी रेसिपी अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन पटकन मिळेल.
तेल गरम झालंय. भजी तुम्ही कोणत्याही आकारामध्ये बनवू शकता. मी आज गोल आकारामध्ये भजी बनवते. पहा, लहान मोठ्या साईजच्या भजी बनवू शकता. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवून भजी आपल्याला तळून घ्यायची आहे. आज मी अगोदर तळलेलं तेल होतं ते तेल वापरलंय भजी तळण्यासाठी. भजी तळून तयार आहेत. भजी काढून घेते. मुगाची भजी तळून तयार. खोबऱ्याची चटणी, टोमॅटो सॉस, गरमागरम मूग भजी सर्व करते प्लेटमध्ये. मूग भजी रेसिपी पाहू शकता तुम्ही किती छान झालेली आहे. आपण बाहेर जाऊन भजी खातो त्यापेक्षा अशी घरीसुद्धा भजी खूप छान होते आणि आपण बनवू शकतो. मी मूग वाटताना सांगितलेलं आहे की पाण्याचा वापर न करता मूग वाटायचे आहेत. भजीसाठी मी कसं मिश्रण बनवलं तसंच बनवा. तुम्ही भाजी किंवा आमटी बनवण्यासाठी मूग भिजत घातले असतील, थोडे जर मूग उरले तर भजी बनवू शकता. सगळं साहित्य घरातलंच आहे. आणखीन अशा छान नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे बरं. world of shobha चॅनल पाहत राहा. रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करताय शेअर करा. आणखी ज्यांनी कोणी world of shobha चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज world of shobha चॅनलला सबस्क्राईब करा.